नविन पनवेल परिसरात महापालिकेच्या भोंगळ कारभाराचा फटका करदात्या नागरिकांना सोसावा लागतोय. परिसरातील अनेक रस्त्यांवर खड्डे पडले असून या खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दोन दिवसांपूर्वीच रस्त्यांवरील खड्डे ठेकेदाराकडून बुजवण्यात आले होते. मात्र निकृष्ट कामामुळे पुन्हा एकदा रस्त्यावरती खड्डे पडलेल्याचं पाहायला मिळतंय. या खड्ड्यांमुळे नागरिकांसह वाहन चालक देखील त्रस्त झाले असून नविन पनवेल रेल्वे स्थानकासमोरील रस्ते, सेक्टर एक, बारा आणि सेक्टर तेरा येथील रस्ते, त्यासोबतच सिकेटी शाळेसमोर पोदी मार्गावरील रस्ते या परिसरामध्ये सततच्या वाहनांची वर्दळ होत असल्याने येथील रस्त्यांवरील खडी खड्ड्यातून बाहेर येत आहे. त्यामुळे खड्डे जैसे थे अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. दुचाकी स्वारांसाठी ही खडी अपघाताला आमंत्रण ठरत असून पादचाऱ्यांना देखील या खडीचा धोका संभवतोय. खडी टाकून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न पालिका अधिकारी व ठेकेदारांकडून होत असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. पुन्हा पडलेल्या खड्ड्यांबाबत येथील नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात असून वेळीच या रस्त्यावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता केली जात आहे. या रस्त्यांवर पडलेल्या मोठ्या खड्ड्यात दररोज अनेक वाहनं आदळत आहे. अनेक जण जायबंदी झाले आहेत. तर संबंधित विभाग निवेदने दिल्याशिवाय कुठलीही दखल स्वतःहून घेत नाहीये. त्यामुळे या खड्ड्यात एखाद्या मोठ्या अपघाताची प्रतीक्षा संबंधित विभाग पाहतो आहे का, असा सवाल देखील आता नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.